हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. वरण पाहून तुम्हाला वाटत असेल अरे नेहमीच्या वरणासारखंच तर आहे, पण असं नाही आहे. या वरणामध्ये खूप असे सिक्रेट आहेत. कदाचित हे पदार्थ तुम्ही कधी ॲड केले असतील की नाही माहीत नाही, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. अशा पद्धतीने मला तरी नाही वाटत तुम्ही कधी वरण करून पाहिलं असेल. एकदा नक्की करून पहा, लहान मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल आणि खूप रुचकर होतं हे वरण. त्यामुळे प्लीज व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की व्हिडिओच्या शेवटीसुद्धा काहीतरी ॲड केलेलं आहे आणि संपूर्ण व्हिडिओज खूप छान असणार आहे. एकदा हे वरण तुम्ही पाहिलं की रेसिपी विसरणारसुद्धा नाही आणि आवडीने करून खाल नेहमी, याची मी तुम्हाला गॅरंटी देते. नेहमीप्रमाणेच रेसिपी साधी सोपी आहे, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओला सुरुवात करूया. या वाटीने मी इथे तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. एक वाटी डाळ आहे ही, दोन्ही मिळून एक वाटी डाळ घेतली आहे मी. अर्थात तुमच्या घरामध्ये जेवढी माणसं असतील किंवा जेवढ्या क्वांटिटीमध्ये रोजची डाळ लागते तेवढीच डाळ घ्यायची आहे, काही कमी जास्त प्रमाण करायचं नाही. त्यानंतरनं ही डाळ मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि बाकी वरणाची तयारी करेपर्यंत मी ही डाळ भिजत ठेवली होती. म्हणजे जे आपण नेहमीच असतं टोमॅटो चिरणं किंवा कोथिंबीर निवडणं किंवा जे काही आहे ते करेपर्यंत फक्त ही डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. म्हणजे कमीत कमी 5 ते 10 मिनटं ही डाळ आपल्याला भिजू द्यायची आहे पाण्यामध्ये, त्यामुळे मग वरण लवकर शिजलं जातं. त्यानंतर ना आपल्याला इथे एक टोमॅटो घेतलेला आहे मी आणि कांदा घेतलेला आहे एक. कांदा घातल्यामुळे वरणाला खूप छान असे टेस्ट येते आणि तुम्हाला वाटेल की कांदा म्हणजे आपण सांबर थोडी करतोय, पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि अजूनही बऱ्याचशा गोष्टी आहेत अशा ज्या तुम्ही कधी वरणात कदाचित घातल्या नसतील. तर आता यामध्ये कांदा घातल्यानंतर ना आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं पाणी घालायचं आहे अंदाजे, आणि मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे. त्यानंतरनं एक मिरचीसुद्धा आपल्याला यामध्ये आत्ताच घालायची. मी ही तोडून घालणार आहे, लहान मुलं आहेत म्हणून मग मिरची मी तोडून घालते आहे, म्हणजे निवडता येते. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वाटूनसुद्धा घालू शकता, पण तोडून घातलीत तरी चालतं. त्यानंतरनं हिंग घालायचं आहे आपल्याला. इथे जवळपास अर्धा छोटा चमचा हिंग घातलेला आहे मी. हिंग आत्ता घालायचं म्हणजे मग वरणामध्ये त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. त्यानंतर आपल्याला 1 चमचा तेल घालायचं, हे स्किप करायचं नाही, तेल घालायचंच आवर्जून. त्यामुळे डाळ लवकरसुद्धा शिजते आणि खूप छान होते ती, तिला एक चकाकी येते. तुम्ही नक्की असं ट्राय करून पहा. हे सगळं टाकून झाल्यानंतरनं आपल्याला फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या, ते 3 शिट्ट्या करायची गरज पडत नाही, कारण की आपण डाळ आधी थोडा वेळ भिजत ठेवली होती आणि त्यामध्ये तेलसुद्धा घातले, त्यामुळे लवकर आपलं वरण शिजलं जातं. आता फोडणी खास आहे आणि फोडणीनंतरनं सुद्धा एक जिन्नस हे वरण उकळत आल्यानंतरनं, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा.
आपली डाळ तुम्ही पाहू शकताय खूप छान शिजलेली आहे. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, तुम्हाला आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा माझ्यासाठी. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. चला पटकनी फोडणी देऊन घेऊया आपण. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचं आहे आपल्याला. लक्षात घ्या, कधीही वरण करताना खूप जास्त तेल घालायचं नाही. एक पळी तेल घातलेलं आहे मी. त्यानंतरनं मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी संपूर्ण तडतडली की त्यानंतरच त्यामध्ये जिरं घालायचं आहे आपल्याला. जिरंसुद्धा छान फुललं की त्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या. ते एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. लसूण जरा भरपूर असेल तर मग वरण खायला रुचकर लागतं आणि खूप छान लागतं, वरणाची टेस्ट मस्त येते. त्यामुळे लसूण घाला आणि घालताना आवर्जून ठेचूनच घाला. जमल्यास वाटून घातलं तरी चालेल, पण चिरून घालण्यापेक्षा ठेचून घाला कधीही. आता लसूण आपला थोडासा परतून झालेला आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये आता कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. बरं, ती कशी घालायची तर ती तोडून घालायची. कधीही तुम्ही वरणात घाला किंवा कोणत्या भाजीमध्ये सुक्या वगैरे आपण कढीपत्ता वापरतो त्यावेळेस जर असा तोडून घातला तर त्याचा फ्लेवर खूप छान येतो त्या त्या पदार्थांमध्ये. त्यामुळे शक्यतो लसूण कढीपत्ता असा तोडून घालायचा. कढीपत्तासुद्धा तेलामध्ये थोडा परतून द्यायचा आहे आपल्याला. आता कढीपत्ता परतल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की मग कोथिंबीरीचासुद्धा फ्लेवर खूप छान उतरतो. शक्यतो बऱ्याचशा गोष्टी फोडणीमध्ये ॲड करायच्या ज्यामुळे वरण रुचकर होतं. आता इथे आपण आधी हळद घातलेली आहे, तुम्हाला आठवत असेल तर आपण ज्यावेळेस कुकर लावत होतो त्यावेळेस हळद घातलेली आहे, त्यामुळे मग आता इथे थोडीच हळद घालायची आहे आपल्याला. आणि जी आपली डाळ होती शिजवलेली ती घालून घ्यायची. यात अजूनसुद्धा जिन्नस घालायचे बाकी आहेत बरं का, ज्यामुळे आपलं वरण अजूनच रुचकर होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करून घ्या आणि नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. शेजारील बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे मग माझ्या ज्या रेसिपी आधी येतील त्या तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येऊन पोहोचतील. आता इथे वरणामध्ये तुम्हाला हवं तेवढं पाणी घालायचं आहे. आमच्या इथे वरण घट्ट आवडतं, त्यामुळे मग मी घट्टच ठेवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर थोडं पातळ करू शकता, पण कधीही आपल्याला भातासोबत जे वरण खायचे किंवा चपाती पोळीसोबत तुम्ही हे खाऊ शकता. भाकरसुद्धा खूप छान लागते चुरून अशा वरणामध्ये खाल्ली तर. थोडंसं घट्ट ठेवायचं वरण, म्हणजे मग ते खायला छान लागतं आणि जास्त पोषण मिळतं वरणातलं. तर आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठसुद्धा मी आता कमी घातले कारण की आपण आधीसुद्धा मीठ घातलेलं होतं. तर आता हे वरण आपलं फोडणीला देऊन झालेलं आहे. यात अजूनही एक जिन्नस बाकी घालायचा. तुम्ही पाहू शकताय वरण किती छान दिसते. आणि तुम्ही म्हणाल की फोडणीलासुद्धा ताई आपण कांदा घालूच शकतो की, पण नाही, फोडणीला नाही घालायचा. असा घातलेल्याची टेस्ट वेगळी येते आणि फोडणीला घातलेल्याची टेस्ट वेगळी येते.
तर मी तुम्हाला म्हटलेलं की शेवटीसुद्धा आपल्याला एक जिन्नस घालायचा आहे, ती म्हणजे कसुरी मेथी. कसुरी मेथी वरणात घातल्यामुळे वरण खरंच खूप जास्त रुचकर होतं. अशा पद्धतीने एकदा तरी तुम्ही नक्की ट्राय करून पहा, घरात सगळ्यांनाच आवडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. आणि यापूर्वीसुद्धा मी एका वरणाची रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केली असेल, जर तुम्ही पाहिली नसेल तर काही दिवसांपूर्वीच केलेली, काही आठवड्यांपूर्वी. त्या रेसिपीला खूप तुफान व्ह्यूज आलेले आहेत आणि खरंच ती बटाटा घालून केलेली वरणाची रेसिपी होती, अगदी हटके. जर पाहिली नसेल तर नक्की पहा. तुम्ही सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम दिलं आहे त्या माझ्या व्हिडिओला, खरंच खूप मनापासून धन्यवाद तुमच्या सगळ्यांचेच. आणि असंच प्रेम करत राहा आणि माझे व्हिडिओ पाहत जा. आवडल्यास मला कमेंट करूनसुद्धा कळवत जा आणि काही वेगळं वाटलं तरी मला कमेंट करून सांगत जा. तुमच्या छान छान कमेंट वाचायला मला खूप जास्त आवडतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. Thank you so much.